मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून अंतरवाली सराटीतून एक मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीचं आंदोलन सुरू झालं होतं. ते आंदोलन वाशीमध्ये आल्यानंतर काल राज्य सरकारकडून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या सर्व मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यात आल्या. त्याबाबतचं एक राजपत्र जे आहे ते देखील राज्य शासनाच्या वतीनं काढण्यात आलं आणि त्या जी आरची प्रत मनोज जरांगे पाटील यांना दिल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झाल्याचं बोललं जातंय. मात्र हा अध्यादेशच फसवा आहे असं जे मत आहे ते ॲडव्होकेट सचिन माने जे पुणे बार असोसिएशनचे सदस्य आहेत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. नेमकं त्यांनी याबाबतचं मत का व्यक्त केलेलं आहे हे सांगण्यासाठी स्वतः ॲडव्होकेट सचिन माने सर आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं तुम्हाला असं का वाटतंय की हा अध्यादेशच फसवा आहे?
मुळात मराठा समाजाला जे काही आरक्षण ह्या राजपत्रानुसार दिलं, म्हणजे याला अध्यादेश म्हणायचं, कायदा म्हणायचा, याच्याबद्दल दुमत असू शकतील, पण हे जे राजपत्र आहे या राजपत्रात जे काही सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या केलेली आहे, त्या सगळे सोयरे व्याख्या करताना नव्याने जी व्याख्या केली आहे ती व्याख्या जी आहे ती असं म्हणतात की नातेवाईक आणि ते पुरुषसत्ताक साईडचे नातेवाईक म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये झालेले नातेसंबंधात लग्न झाले आणि त्याच्यातले नातेसंबंध. आता पूर्वीचे नातेसंबंध, लग्नातून निर्माण झालेले नातेसंबंध याची विस्तृत फोड केलेली नाही. म्हणजे पूर्वीचे नातेसंबंध असं म्हणताना मग मुळात त्याला एकोणावीसशे सदुसष्टच्या आतली जी काही अट होती पुराव्याची, कुणबी सर्टिफिकेट मिळण्यासाठीच्या पुराव्याची, ती अट लागू होते. हां, आणि त्याच्यात दुसरा मुद्दा असा आहे की सगळे सोयरे शब्दाची व्याख्या केलेली असताना त्याला जो काही नियम क्रमांक पाच उपविधी सहामध्ये पण जी काही अमेंडमेंट केलेली आहे त्याच्या पॅरेग्राफ नंबर तीनमध्ये याच्यात सरळ सरळ म्हटलं आहे की सगळे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेण्या घेतला जाईल. तसेच लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगो त्या गणगो गणगोतात आहे किंवा सजाती आहे याचा पर पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. आता या पितृसत्ताक शब्दाचा जो अर्थ आहे आणि स्व सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ जो आहे, जी व्याख्या केली आहे, याच्यातच गोलमालपणे हे सगळं केलेलं आहे. म्हणजे पितृसत्ताक पद्धतीनुसार जर माझ्या वडिलांचं जर कुणबी असेल तर मला मिळेल, किंवा माझ्या पंजोबांचा पुरावा असेल, चुलत पंजोबांचा असेल ना खापर पंजोबांचा असेल तर मला मिळेल, पण माझ्या आईचं जर कुणबी सर्टिफिकेट असेल तर मला भेटणार नाही. ह्या मग हे जे काय आहे हे आधी पण तर मिळतच होतं अशा पद्धतीने. हां, म्हणून नव्याने काय याच्यात दिलेलं आहे असं काहीही नाही. म्हणून हा अध्यादेश एकतर हे जे काही आंदोलन आहे या आंदोलकांच्या नेते जे आहे आंदोलकांचे यांना कळाला नाही, यांनी कायदे तज्ञांचा सल्ला घेतला नाही. नाहीतर हे जे आंदोलन आहे हे पूर्णपणे स्क्रिप्टेड वाटतं आहे. कारण जी काही मुख्यमंत्री जे आहे यांनी स्वतः स्टेजवर येऊन पहिल्यांदा हा अध्यादेश आंदोलकांचे नेते माननीय गरज जरांगे पाटील जे त्यांच्या हातात दिला आणि त्यांनी उपोषण सोडलं आणि ते मुंबईच्या वेशीवरून वाशीवरून परत फिरले. आता मुद्दा असा आहे की हे मुख्यमंत्र्यांनी त्यांची प्रतिमा उजळून काढण्याकरता सर्व केलं आहे हां की आंदोलकांना मुळात ह्या अध्यादेशाचा राजपत्राचा अर्थ लावता आला नाही हे बघणं गरजेचं आहे. परंतु याच्यातून एक निश्चित की अशा पद्धतीने कुणबी सर्टिफिकेट आधीही निघत होते आणि मी जाहीररित्या कॅमेऱ्यासमोर सांगतो की माझं मी स्वतः कुणबी सर्टिफिकेट काढलेलं आहे, तर ते याच पद्धतीने काढले आहे. आमच्या एक चुलत पंजोबाच्या पुराव्याच्या आधारावर माझं कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे. ते आधीही मिळत होतं आणि आताही मिळतं आहे. आणि राहिला मुद्दा नंबर दोन की ज्या कुणबी नोंदी आता मिळालेल्या आहे चोपन्न लाख असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्या ज्या नोंदी इतक्या माझं मत आहे की इतक्या त्या नसाव्या किंवा आधीच्यांना ज्यांना विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात ज्यांना ज्यांना मिळालेले कुणबी सर्टिफिकेट आहे त्यांच्या पण त्या नोंदी त्यातच कन्सिडर केलेल्या असतील. हां, म्हणून हा आकडा इतका फुगलेला आहे. आणि ज्यांच्या कोणाच्या सरप्लस नोंदी मिळाल्या आहे त्यांना ते कायद्याने आधीच्याच नियमानुसार देणं बंधनकारक आहे. त्याच्यात वेगळा अध्यादेश राजपत्र कायदा कर करण्याची काही आवश्यकता नाही. म्हणून ह्या अध्यादेशाने किंवा राजपत्रानुसार जे काही सरकार गवगवा करतंय हा सगळा गोलमालपणा आहे. हां, ही शंभर टक्के फसवणूक झालेली आहे आंदोलकांची, म्हणून यातून काही त्यांच्या हाती पडलेलं नाही.
एकंदरीत सर, या अध्यादेशाचं भवितव्य काय वाटतं तुम्हाला एक वकील म्हणून?
आता ह्यात जे राजपत्र आहे, हां, याला अध्यादेश म्हणायचं की राजपत्र म्हणायचं हे बघायला पाहिजे, कारण ह्याच्यावर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवल्या गेलेल्या आहेत. मग आता सोळा फेब्रुवारीपर्यंत जर हे अंमलात पण येऊ नाही शकत, मग हरकती आल्या तर हरकतींची सुनावणी घेणं क्रमप्राप्त ठरतं. त्याच्या आधी लोक काही याच्या माध्यमातून कोर्टात जातील. आता ह्या हरकती आल्यानंतर हरकतींची सुनावणी घेणं आणि त्याच्यानंतरचा जो काय कालावधी परत ते त्याच्यात वाढवून घेतील आणि त्याच्यानंतर लोकसभेच्या ज्या काही निवडणुका आहे त्याची आचारसंहिता लागेल आणि त्या आचारसंहिता लागली की त्या आचारसंहितेचं कारण देऊन हे प्रकरण सगळं पुढं लोटल्या जाईल आणि मग परत त्या आचारसंहित लोकसभेच्या निवडणुकीत कदाचित ते परत पुन्हा आश्वासन देतील. आणि मागे काँग्रेस सरकारने जो सहा महिने सरकार असताना जो कायदा केला आणि जो परत कोर्टात टिकला नाही किंवा नंतरच्या मुख्यमंत्री फडणवीस सरकारने जो केला तो टिकला नाही. तशाच पद्धतीने पुन्हा तसा एखादा कायदा करून निवडणुका राज्याच्या पार पाडून घेण्याचं ते काम या आत्ताचं सरकार करू शकतं, जे की याला खास असा स्ट्रॉंग बेस जो आहे, डाटाबेस, की सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिर्णयानुसार आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण जे आहे ते प्रूव्ह व्हायला पाहिजे. हां, ते कुठेही प्रूव्ह होत नाही. आणि पन्नास टक्क्याची जी आरक्षणाची जी काही लिमिट आहे ती क्रॉस नाही व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या चौकटीत बसवून हे आरक्षण देणं सरकारचं कर्तव्य आहे. आणि पण सरकार वेळोवेळी अशा फसवे आश्वासन आणि अशा गोलमाल पद्धतीने मराठा आंदोलकांना फसवत आलेलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष एरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.